स्वतःला न्यायाचार्य म्हणवणारांची न्यायबुद्धी स्वतःच्या जातीतल्या गुन्हेगारांना आणि त्या गुन्हेगारांना राजाश्रय देणाऱ्या नेत्याला पाठीशी घालण्यात कशी खर्च झाली, हे काल अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलं. सर्वसामान्य, अशिक्षित आणि अडाणी जनतेनं जातीसाठी माती खाल्ली तर ते एक वेळ आपण समजू शकतो, पण भगवान बाबासारख्या थोर संतांच्या गादीवर बसणाऱ्या एका महंतानं जातीसाठी माती खावी हे नुसतं खेदजनकच नाहीये, तर भगवान बाबांच्या विचारांना काळीमा फासणार आहे. आता काही जण म्हणतील की नामदेव शास्त्रींनी कुठं गुन्हेगारांचं समर्थन केलंय, त्यांनी तर गुन्हेगारांना फाशीच व्हावी अशी मागणी केली आहे. तर आज मी नामदेव शास्त्रींच्या व्हिडिओ पुराव्यासहित त्यांनी गुन्हेगारांचं कसं समर्थन केलंय हे सिद्ध करणार आहे. त्यासोबतच या वक्तव्यामागची त्यांची जातीयवादी मानसिकतासुद्धा तुमच्या समोर आणणार आहे. हा आपल्या व्हिडिओचा एक भाग असेल, पण यासोबतच दिल्लीवरून आल्यानंतर dhananjay munde bhagwangadaवर का गेलेत, तिथं जाऊन त्यांनी कोणतं राजकारण साधलंय, याशिवाय bhagwangadaच्या भेटीतून त्यांनी नेमका कुणाला आणि काय संदेश दिलाय, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पुराव्यांसहित बघणार आहोत. त्यासोबतच या गोष्टीचं मी आधीच्या व्हिडिओमध्ये जे भाकीत केलं होतं ते आज कसं खरं ठरतंय हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं एकंदरीतच हा व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि namdev shastri Santosh देशमुखांच्या मारेकऱ्यांना आणि त्यांना राजाश्रय देणाऱ्या dhananjay mundeंना जातीच्या पदराखाली लपवतायत असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. कालचा संपूर्ण दिवस गाजला तो bhagwangadaचे महंत namdev shastri Sanap यांच्या एका वादग्रस्त वक्तव्यामुळं. गेले 50 पेक्षाही जास्त दिवस संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण प्रचंड गाजतंय आणि या प्रकरणात जसजसा walmik karadचा सहभाग स्पष्ट होत गेला तसतसा dhananjay mundeंवरचा राजीनाम्याचा दबावसुद्धा वाढत गेलाय. या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, पण dhananjay mundeंना bhagwangadaवर जाण्याची गरज का पडली या प्रश्नाचा आपण आधी विचार करू. मी तुम्हाला आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ओबीसी समाजात चुकीचा संदेश जाऊ नये म्हणून अजित पवार dhananjay mundeंचा राजीनामा घेत नाही आहेत. त्यासोबतच मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलं होतं की या प्रकरणामुळं सरकारची प्रचंड बदनामी होते आणि भाजपचं केंद्रीय नेतृत्व ही बदनामी फार दिवस सहन करणार नाहीये. आता माझं भाकीत खरं होताना दिसतंय. त्याचा पुरावा म्हणजे dhananjay mundeंची दिल्लीवारी. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून dhananjay mundeंच्या राजीनाम्यासाठी आता दबाव वाढलाय आणि दिल्लीत भेटीगाठी घेऊन तो दबाव कमी करण्यासाठी dhananjay mundeंनी दिल्ली दौरा केला, पण त्यांना दिल्लीतून हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. कारण dhananjay mundeंच्या राजीनाम्याशिवाय हे आरोप प्रत्यारोपांचं सत्र थांबणार नाही हे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला सुद्धा माहिती आहे.
त्यासोबतच dhananjay mundeंचा राजीनामा घेतला नाही तर संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाची चौकशीसुद्धा कायम संशयाच्या भोवऱ्यात राहील आणि ती तशी राहावी अशी देवेंद्र फडणवीसांची अजिबात इच्छा नाहीये. आता या सगळ्या परिस्थितीची dhananjay munde यांना सुद्धा पूर्ण जाणीव आहे. त्यामुळं मंत्रिपद वाचवण्यासाठी त्यांनी जातीच्या पदराआड लपण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. bhagwangadaवर जाऊन त्यांनी महंतांना प्रेस कॉन्फरन्स घ्यायला लावली आणि यातून त्यांनी मला मंत्रिपदावरून काढून टाकलं तर वंजारी समाजाचा रोष तुमच्यावर ओढवू शकतो याची जाणीव अजित पवारांना आणि सोबतच देवेंद्र फडणवीसांना सुद्धा करून दिली. dhananjay mundeंनी मंत्रिपद वाचवण्यासाठी हा डाव तर खेळला, पण महंताच्या एका चुकीच्या वक्तव्यामुळं हा डाव त्यांच्याच अंगलट आलाय असं दिसतंय. हा डाव dhananjay mundeंच्या कसा अंगलट आला हे समजून घेण्याआधी namdev shastriंनी नेमकं काय विधान केलं ते आधी बघा आणि त्यानंतर आपण त्यावर विस्तारानं चर्चा करू.
ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगडून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली हे मीडियाने का नाही दाखवलं? कारण की अगोदर त्यांना जी मारहाण झालेली आहे ते पण दखल घेण्याजोगी आहे असं मला वाटतं. आणि तो त्यांच्या गावातला बैठकीतला विषय आहे, त्याला सेन्सिटिव्ह विषयाला राजकीय आवाज देऊन सामाजिक सलोखा बिघडला असं मला वाटतं. यातून तो त्यांचा गावाचा मुद्दा आहे तो.
संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना आधी मारहाण झाली आणि त्यामुळं त्यांची मानसिकता बिघडली आणि त्यांनी खून केला आणि मीडियानं ती मानसिकता समजून घेतली नाही असं म्हणणं म्हणजे सरळ सरळ संतोष देशमुखांचा खून करणाऱ्यांना पाठीशी घालणं आहे. म्हणजे संतोष देशमुखांच्या खुनाला आरोपीपेक्षा स्वतः संतोष देशमुखच जास्त जबाबदार आहे असं सांगण्याचा प्रयत्न महंत करताना दिसत आहेत. म्हणजे एक चापट मारली म्हणून आरोपींची मानसिकता खराब झाली हे namdev shastriंना दिसलं, पण संतोष देशमुखांच्या शरीराची फटके मारून केलेली चाळण मात्र त्यांना दिसली नाही. आणि का मारली होती संतोष देशमुखांनी सुदर्शन घुलेला चापट? तर त्यांनी एका दलित वॉचमनला मारहाण केली होती म्हणून. पण त्या दलित वॉचमनला केलेली मारहाण सुद्धा न्यायाचार्य म्हणवणाऱ्या namdev shastriंना दिसली नाही. namdev shastriंना त्या दलित वॉचमनपेक्षा आणि निर्घृणपणे हत्या झालेल्या संतोष देशमुखांपेक्षा आरोपींची बिघडलेली मानसिकता दिसली. त्यांना संतोष देशमुखांच्या निर्घृण हत्येपेक्षा आणि दलित वॉचमनला झालेल्या मारहाणीपेक्षा आरोपींच्या बिघडलेल्या मानसिकतेवर फोकस करावा असं का वाटलं याचा विचार आता तुम्हीच करा. दुसरा मुद्दा म्हणजे या आरोपींना मारहाण कुठं झाली तर ती झाली पवनचक्की प्रकल्पावर. मग हे आरोपी पवनचक्की प्रकल्पावर काय कीर्तन करायला गेले होते का? म्हणजे ते तिथं कीर्तन करायला गेले होते आणि संतोष देशमुखांनी त्यांना मारहाण केली आणि महंतांच्या म्हणण्यानुसार मग त्यांची मानसिकता खराब झाली आणि मग त्यांनी संतोष देशमुखांचा खून केला, असं काही झालं होतं का? namdev shastriंना आरोपींसोबतच dhananjay mundeंच्या हातातून निघणाऱ्या थेंबर रक्ताचं सुद्धा वाईट वाटलं आणि त्यांनी त्यामुळं खंडणी मागणाऱ्या, खून करणाऱ्या, दहशत माजवणाऱ्या अशा सर्व प्रकारच्या गुन्हेगारांना अभय देणाऱ्या dhananjay mundeंना थेट क्लीन चिटच देऊन टाकली.
त्याबद्दल ते जे काही बोललेत ना, ते अतिशय मजेशीर आहे. ते म्हणतात की धनंजय माझ्याकडे आला, त्याच्या हाताला सलाईनची सुई लावलेली होती आणि त्यातून रक्त निघत होतं आणि त्याची ती शारीरिक आणि मानसिक स्थिती बघून मला अतिशय वाईट वाटलं आणि म्हणून मी त्याला पाठिंबा दिला. आता यातून पुन्हा तोच प्रश्न उपस्थित होतो की namdev शास्त्रींना dhananjay mundeंच्या सलाईनच्या सुईमधून निघणाऱ्या एक थेंब रक्ताचं वाईट वाटलं, पण संतोष देशमुखांच्या पाठीवरचे वळ त्यांना दिसले नाहीत. त्यांना dhananjay mundeंचा जसा कळवळा वाटला तसा संतोष देशमुखांचा कळवळा का वाटला नाही? संतोष देशमुखांच्या शरीरावर तर एक इंच जागा सुद्धा मारायची शिल्लक राहिली नव्हती, त्याच्याबद्दल महंतांना काही वाईट वाटलं नाही, पण dhananjay mundeंच्या रक्ताचा एक थेंब बघून मात्र महंतांना अतिशय कळवळा वाटला. हा दुजाभाव कशासाठी? हा दुजाभाव करावा असं त्यांना का वाटलं? तर याचं साधं आणि सरळ उत्तर आहे. ते उत्तर म्हणजे खून प्रकरणातले आरोपी आणि dhananjay munde हे दोन्ही महंतांचे स्वजातीय आहेत. त्यामुळं namdev shastri त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत हे स्पष्टपणे दिसतंय. कारण walmik karad हा beed जिल्ह्यात गुन्हेगारीचं एवढं मोठं सिंडिकेट चालवत होता आणि तो हे सगळं dhananjay mundeंचा राजाश्रय होता म्हणून करू शकला, हे एवढं स्पष्ट असताना namdev शास्त्रींनी गडाची ताकद dhananjay mundeंच्या पाठीशी उभी केली. न्यायाचार्य म्हणवणाऱ्यांच्या न्यायबुद्धीला जातीच्या व्हायरसने कसं ग्रासलंय हे या निमित्तानं पुन्हा एकदा सिद्ध झालं. आता bhagwangad फक्त एका जातीचाच राहिलाय का असा प्रश्न सर्वसामान्य जनता विचारायला लागली आहे. namdev शास्त्रींच्या या कृत्यामुळं इतर जातींमधल्या सर्वसामान्य भक्तांच्या मनातली गडाबद्दल जी एक प्रतिमा होती ती आता डागाळली, एवढं मात्र नक्की आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच रोखठोक व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.